अ, आज या ठिकाणी पवनानगरचे सर्व लोक उपस्थित झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच या ठिकाणी या पवनानगरवर गार्डनचं जे अ, आरक्षण टाकण्यात आलेलं आहे, ते आरक्षण उठवण्याच्या संदर्भातली जी भूमिका आहे आणि आप आपल्या चॅनलनेच अ, सुरुवातीला ही बातमी या प्रश्नाला वाचा फोडली होती की बाबा या ठिकाणी जवळजवळ हजार कुटुंब बाधित होत आहेत. आता त्या माध्यमातून आम्ही अ, या ठिकाणचे स्थानिक आमदार अ, शंकरभाऊ जगताप असतील, आम्ही सर्व नगरसेवक संतोष कोकणे, अ, उषामाई काळे, अ, काळूराम नडे, इतर सर्व पदाधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून पंधरा दिवसापूर्वी त्या संदर्भात मीटिंग देखील घेतली आणि त्यामध्ये हे आरक्षण कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे ते आम्ही त्या ठिकाणी विशद केलं, त्याचा कायदेशीर मसुदा आम्ही तयार केला. परंतु काल महाराष्ट्र न्यूज नावाच्या चॅनलने अ, त्या ठिकाणी त्या व्यक्तीने स्टुडिओमध्ये बसून आपल्या अकलेचे तारे तोडलेत आणि हे आरक्षण कशा प्रकारे योग्य आहे आणि या ठिकाणी हे आरक्षण विकसित झालं पाहिजे अशा प्रभा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडली. माझं आपल्या माध्यमातून त्याला एकच सांगणं आहे की हा चॅनल कुणाचा आहे याची पूर्ण माहिती आम्हाला आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्या विधानसभेपुरतं त्या ठिकाणी बघा, आमच्या विधानसभेमध्ये तुम्ही लक्ष घालण्याची गरज नाही. या ठिकाणी तुमच्याकडे जरी सत्ता आहे, पॉवर आहे, पण या ठिकाणी आम्ही सगळे नागरिक रस्त्यावर उतरू आणि एक अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी करू. आता काल त्यांनी बोलता बोलता हेही सांगितलं की निदर्शनं करून किंवा निवेदन देऊन हा प्रश्न सुटणार नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून आम्हाला सर्व नागरिकांना अधिकार आहे की आम्ही लोकशाही मार्गाने हा प्रश्न त्या ठिकाणी सोडू, कारण इथं सर्व गोरगरीब जनता आहे, सगळे मीडियम वर्गीय लोक आहेत, सर्वांनी पै पै जमा करून या ठिकाणी घर बांधलेलं आहे आणि गेले पंचवीस तीस वर्षापासून ते या ठिकाणी वास्तव्य करतात आहे आणि त्यांचं घर जाणं म्हणजे आमचं घर जाण्यासारखं आहे. त्यामुळं त्यांचं घर वाचवण्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करू अशी आपल्या माध्यमातून मी या लोकांना ग्वाही देतो. आणि स्थानिक चॅनलने तो जो काही महाराष्ट्र न्यूज चॅनल आहे त्यांनी इथं जागेवर यावं, यातली रिअल रिअलिटी बघावी की नक्की काय आहे. उगाच तिथं स्टुडिओमध्ये बसायचं आणि काही बातम्या द्यायच्या याला आणि उगाच न्यूसन्स क्रिएट करायचे, एक फेक नेरेटिव्ह तयार करायचा आणि वरती आता जे काही विधानसभेचं सत्र चालू आहे त्यामध्ये चुकीच्या पद्धतीने मांडणी करायची अतिशय चुकीचं आहे. आमच्या पाठीमागे या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, या ठिकाणचे तिन्ही पक्षाचे, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा शिवसेनेचे जे काही नेते आहेत ते आमच्या बरोबर आहेत. आम्ही निश्चितपणे या लोकांना न्याय मिळवून देऊ.
डीपी रद्द करायचं का?
या ठिकाणी हा बरोबर, डीपी तर अतिशय चुकीच्या पद्धतीने टाकलेला आहे. आता मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. माझ्या म्हणजे संतोष कोकणेंचं ज्या ठिकाणी घर आहे त्या ठिकाणचा डीपी प्लॅन पास बिल्डिंग आहे, आणि त्या बिल्डिंगचं कम्प्लिशन झाले आणि त्या बिल्डिंगवरून आत्ता बारा मीटरचा रस्ता टाकलाय. म्हणजे अतिशय घाणेरड्या पद्धतीने, म्हणजे बिल्डर धार्जिना तुम्ही जर नीट अभ्यास केला, आता पी सी बीनी याच्यावर अं, ज्येष्ठ पत्रकार अविनाश चिलेकर असतील किंवा सारंग सर असतील, यांनी अतिशय विस्तृतपणे त्याबद्दल माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे हा डीपी बिल्डर धार्जिन्या पद्धतीने केलेला आहे. म्हणजे केवळ बिल्डरचं हित साधण्यासाठी. आता इथं पवनानगरमध्ये पण पाच सहा बिल्डर लोकांचे प्लॉट आहेत, त्यांचे प्लॉट सुटलेत आणि गरिबांच्याच प्लॉटवर आरक्षण टाकलंय. हे अतिशय चुकीचं आहे.